आहेत. मस्त आहे की बघा. कटिंग करते आपली आई इकडं. हे बघा, मस्त साईज आहे बघा. साईज अर्धा अर्धा किलोपर्यंत होईल. जास्त नको धुवू, नाही तर
त्याला भेटायला नको.
मस्त की आंबा वगैरे शिजलाय, तर अजून 5 मिनिटांनी. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, आपण आहोत ताईच्या घरी आज. तर इकडं बघताय आपली आई आहे. आई आज शिंगाल्या निसत आहे मित्रांनो. आज शिंगाल्यांची तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओला इथूनच सुरुवात करतो. टोकेरे शिंगाले आहेत, दोन आहेत. मस्त आहे की बघा. कटिंग करते आपली आई आज फक्त. बापरे, लांब राहू दे. ताज्या ताज्या आहेत, वल्गणीच्या नाही, टोकेरे आहेत. सूर्यावर कशा निसते बघा आई. ताईच्या घरी आलोय आम्ही आज. सुरीला धार थोडी कमी आहे,
कट करायला हे घे.
1000 रुपये.
जास्त करून ह्या समुद्र किनाऱ्यावर भेटतात. अंड्यावाल्या नाही ना. इकडं मांजर पण आहे. आणि अजून एक आहे इकडं. हे बघा, मस्त साईज आहे बघा. साईज अर्धा अर्धा किलोपर्यंत होईल. एवढी मोठी आहे ना. मांजरला दिले. एक इंग्लिश मांजर आहे तिकडं. ती बघा कशी दिसते बघा. इंग्लिशच आहे ना आई?
हो.
कसली बघते बघा इकडं माझ्याकडे ती.
तुला घातला तर खाल.
तू खायच नाही काय? देत नाही ना आई तुला? दिला दिला. किती मायालू आमची आई.
या माल जेवण नाही जायचं कोणच्या तरी हाय होतं शिरायला येतं.
तर कटिंग करून झालेत, मस्त तुकड्या करते आई.
हा.
बघा एवढी एवढी तुकडी केलंय, बघू द्या हातात.
ये बोल राजा तो हात.
एवढीशी तुकडी केले.
शेवट नाही दिसला.
डोकुल बघा कसं चिरलाय साप.
बोलताना
जाऊ ओके.
कोणते गावाला आहेस?
शिंगाल्या कटिंग. काय माझा रस्सा बनवशील काय फ्राय आहे? ताज्या ताज्या शिंगाल्या खायला मस्त वाटतात.
सारखे.
भाऊनी आणल्यात होडीवरून नाही.
सब.
चला, एक तर शिंगाली निसून झाले, दुसरी आहे अजून निसायची.
शिंगाल्यानं हे बघ.
परात भरले. इकडं तांदूळ हे करतात. काय करतात पप्पा? ओ पप्पा.
चालतंय तसं.
चालतंय.
थोडं बिरं असतात ना.
असे शिंगाले कटिंग करून झालेले आहेत. बघा, ताजा ताजा. किचन बघा मस्तपैकी आहे. गॅस वगैरे आहे इथं. आणि किचनच्या साईडला अशी कागद लावलीत, कागद लावले तिकडे बघा. आणि हे भांडे ठेवायची मांडणी आहे मस्तपैकी. तिकडं नल आहे, नलावर मस्त आई शिंगाळे फिश मासे स्वच्छ करत आहे. एकदम ताजे ताजे आहेत. नलाला पाणी बघा कसा ठेमठेम येते. जास्त नको धुवू, नाही तर पांढ्या होतील त्या. जास्त धुवून पांढ्या पडतात, मग टेस्ट नाही लागणार खायला. आणि आजूबाजूचं वातावरण बघाल ना तर एक नंबर आहे. थोडा थोडा ऊन आहे बाहेर. आणि हा घर आहे. चला, मस्त आई चालले घरामध्ये. इकडे पप्पाचे अजून तांदूळ साफ करून होतात. आईने ठेवलाय टोप. आता गॅस बघा कसा पेटवतोय, लायटर आहे. पंखा वगैरे चालू आहे. घर बघाल तर एकदम छोटा आहे पण मस्त आहे. नाही बापा?
हो.
ताई दिसत नाही, श्रद्धा गेले शाळेत, आता होते सगळे. तुम्ही कधी अशी आयडिया केली पण नसाल, कागदामध्ये लसूण ठेचतोय, तो पण एक दगड आहे हातामध्ये,
माहिती शिवाटण माहिती नाही ना कुठं असतं.
माहिती नाही. आणि ह्या टायमाला हापूसचे आंबे लवकरच पिकलेत, बघू शकता. मस्त की तेल टाकून घेत आहे टोपामध्ये. आवाज बघा. हे बघा इकडे आंबे कटिंग केलेले आहेत, साईडला ठेवलेत, दुपारच्या टायमाला जेवणानंतर खायचे. लसूण टाकते, ठेचलेला लसूण बघा. लसूणला पण मस्त की शिजवून, कांदा वगैरे नाही टाकत काय, फक्त लसूण.
ना कांदा पण
लसणाची फोडणी देऊन शिंगाले फिश फ्राय मस्तपैकी रेसिपी आहे आजची, बघतच राहा तुम्ही. ताईच्या घरची रेसिपी आहे ही, पण आईच्या हातची.
माहिती नाही ना.
डायरेक्ट शिंगाल्या त्याच्यामध्ये लसणाची फोडणी आणि मसाला टाकलाय, हळद बिळद नाही टाकलाय अजून.
मला भेटायला नको.
चिकन मटन कमी खातो पण मच्छी वगैरे जास्त खातो आम्ही, कारण चिकन मटनला विसरतो आम्ही, कारण मच्छी आम्ही जास्त खाणार. बघा कशी शिंगाल्याची तडी दिली आईने, एक नंबर तडी दिली आज.
हलत बिलत माहित
मसाला बघा कसा फुललाय आणि लसूण सुद्धा थोडा थोडा वरती आलाय. बघा हळद कशी घालून घेतली आता मस्त टोपामध्ये. मीठ वगैरे लगेचच टाकायचा, काही लोक उकल आल्यावर टाकतात, पण आता आई टाकत आहे मीठ मसाला.
लागला तर टाकून
टाक. तर इथं अशा प्रकारे शिंगाल्या कट वगैरे करून झाले, मस्त की गॅसवरती ठेवलाय. उकलेसपर्यंत आपण वाट बघणार आहोत. तवशेर इथं काय चालू आहे बघा, आईचा आंबा आहे मस्त की पिकलेला, तो ह्या शिंगाले फिश मध्ये टाकणार आहे आई शिंगाल्यांच्या रेसिपीमध्ये. तर पहिला म्हणजे कटिंग करते आई, कारण ह्याच्यामध्ये टाकल्यावर अजून खायला मजा येणार आहे.
अरे.
कुठून पण आंबे वगैरे आणले का स्वच्छ करून कांद्यात वगैरे टाकायचे, म्हणजे रेसिपी वगैरे टाकायचे. राई मस्त की स्वच्छ करून त्याच्यामध्ये टाकते आंब्या. हापूसचा आंबा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे शिंगाल्यांची रेसिपी गॅसवरती ठेवलेली आहे. कटिंग वगैरे मस्त एक नंबर केले आहे आणि त्याच्यामध्ये शिंगाल्यांच्या रेसिपीमध्ये आंबा टाकलेला आहे. तर बघू आता उकल येईपर्यंत आपण इकडे वाट बघणार आहोत. मस्त झाकण वगैरे. काकीने आणले शेवंडा. कितीला आहेत?
सगळ्यांचे 300.
किती?
300 सांगितलं.
300 रुपये. ताज्या ताज्या आहेत. माझी छोटी भाची आलंय, अजून मोठी भाची एक शाळेत गेले. नाही, तुझं नाव सांग, सांग नाव सांग, नाव सांग.
आणून ठेवलं मग आपल्याला उद्या आणायला काही आणून टाइम करते.
अय बेबी, बेबी नाव सांग लवकर. आणि इकडं ताई आहे. ताई,
पावडर पण आणून ठेवले.
ताईच्या घरी आपण आलोय आज. दे नाव सांग तुझा. दिया विनायक वास्कर ना. तर हे काय आणलंय काय माहिती दिव्याने, पण तुम्हाला नक्की दाखवतो. मी कधी बघितलंय ना, ही गन आहे आणि ह्याच्यामध्ये सेल आहेत आणि लेझर टाईप लाईट आहे ही. पण तुम्ही कधी पाहिलं असेल तर नक्की मित्रांनो आपल्याला कमेंट करून सांगा. ही लहान पोरांची वस्तू आहे खेळण्याची. तर इथं दिव्याने आणलाय, तर तुम्हाला दाखवतोय ह्याच्यामध्ये काय दाखवत आहे बघा. हा बघा, ह्याच्यामध्ये ससा दाखवत आहे, बघू शकता मी भिंतीवर मारत आहे. तर ही लाईट. तर इथं मित्रांनो जवळजवळ 10-15 मिनिटांनी उकल आलाय बघा शिंगाड्यांच्या रेसिपीला. बघू शकता मस्त की उकल आलाय 10 मिनिटांनी. मस्त की आंबा वगैरे शिजलाय. तर अजून 5 मिनिटांनी शिजणार आहे, कारण उकल तर आत्ता झालाय, जस्ट 5 मिनिटं झाले असते. एका साईडला भात पण ठेवलाय. जबरदस्त जबरदस्त. तर झालेत फायनली 5 मिनिटं जास्त. तर मस्त की शिंगाड्यांचा रेसिपी उतरवून घेत आहे. श्रद्धा आहे इकडे, शाळेतून आलंय. कितवीला आहेस आता?
बालवाडी.
नाव काय तुझा?
श्रद्धा.
पूर्ण नाव?
श्रद्धा विनायक वास्कर.
आणि तुझा?
दिया.
दिया. पूर्ण नाव?
दिया.
पूर्ण नाव? बारकी आहे ना म्हणून अजून थोडा थोडा बोलतो, मी बरोबर बोलतो. चल जेवायला घे.
तर मस्तपैकी बघा जेवण वाढलंय ताईने. तर या मित्रांनो जेवायला, मस्तपैकी टेस्ट करतो. आईने बनवल्या शिंगाल्यांची रेसिपी. आईने बोलल्यावर, आईचं नाव आल्यावर रेसिपी खूप छान होणार, टेस्ट पण मस्त येणार तिला. हा हसतंय, इकडं पण हसतंय. ये जे मस्त की गरमागरम. साईडला भात लागलाय ना वाटीला. आपण शिंगाल्याची एक तुकडी घेणार. हा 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 हा. मस्त गरमागरम जेवायला एक नंबर रेसिपी बनवली आहे. या मित्रांनो जेवायला, गरमच्या गरम आहे. बघा मस्त की आंबा
बाबाच्या
माझी काय?
एक नंबर लागते खायला. तर मित्रांनो ताईच्या घरी आईने मस्त एक नंबर रेसिपी बनवली शिंगाल्यांची. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन.